Walmik Karadला अटक केल्यानंतर पोलिसांनी कोर्टात हजर केलं. त्यावेळी कोर्टाबाहेर कराड विरोधात sharad pawar आंच्या गटाच्या महिला आघाडीच्या नेत्या Hema Pimple यांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळी हे आंदोलन बरंच गाजलं. त्याच Hema Pimple Ajit पवारांच्या बीड जिल्हा दौऱ्याच्या निमित्ताने चर्चेत आल्या आहेत. अजित पवार बीडसाठी निघाले तेव्हाच पिंपळे यांच्या घरी दोन महिला पोलीस दाखल झाल्या. त्यानंतर पुढे काय घडलं पहा.
पालकमंत्री अजितदादा हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले आहेत. सकाळी 7:45 वाजता माझ्या घराचं दार उघडं पाहून दोन महिला पोलीस माझ्या घरामध्ये आलेले आहेत. आत्ता जवळजवळ 10:30 10:45 वाजलेले आहेत, तरीही त्या महिला पोलीस मला अजिबात बाहेर जायचं नाही अशा प्रकारचं आम्हाला आदेश आहेत आणि संबंधित पोलीस स्टेशनच्या PIने आम्हाला घरातच बसायचे आदेश दिलेले आहेत असं सांगून त्या मला घरातच राहायचं असं सांगत आहेत, बाहेर नाही पडायचं असं सांगत आहेत. मी उलट असं म्हणते की माननीय अजितदादा पवार साहेब हे पालकमंत्री आहेत आणि जिल्ह्याचे काही प्रश्न असतील किंवा संतोष देशमुखचा हत्यारा कृष्णा आंधळे एवढ्या सगळ्या इंटेलिजन्स एजन्सी असताना, SITचे नेमलेली असताना या गृह खात्याच्या कृपेने अजूनही तो फरार आहे का फरार केला आहे या प्रश्नाची उत्तरं आम्ही पालकमंत्र्याकडून घेणार आहोत. परंतु पालकमंत्री 2 वाजेपर्यंत बीडमध्ये आहेत आणि 2 वाजेपर्यंत आम्हाला आदेश आहेत तुम्हाला बाहेर नाही पडू द्यायचे अशा प्रकारचं त्या महिला पोलीस मला सांगतायत. मी एक वकील आहे आणि मला कोर्टातही साक्ष घ्यायची कामं आहेत अशा प्रकारची विनंती मी त्यांना केलेली आहे, तरीही त्या माझं कुठलंही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत आहेत. वारंवार त्या नाहीत, त्या वारंवार संबंधित पोलीस स्टेशनच्या PIशी संपर्क करतायत आणि ते PI सांगतायत की तुम्ही घरातच बसायचं, त्यांना बाहेर पडू नाही द्यायचं. मला हा तुघलकी कारभार वाटतो की एखाद्या प्रश्नावर जर आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्या पालकमंत्री म्हणून पालकत्व स्वीकारलेल्या अजितदादांना काही प्रश्न विचारत असतील, मग ते संतोष देशमुखचे हत्यारे का सापडले नाहीत असेल, बीड जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था सुधारा आहे असेल, महिला आणि मुलींवर ज्या प्रकारे अन्याय अत्याचार होतात आणि पोलीस स्टेशनला दाद मागायला गेल्यानंतर त्यांची साधी फिर्यादी नोंदवून घेतली जात नाही, असे काही प्रश्न असतील ते निवेदनात्मक सुद्धा आम्ही देऊ शकतो. परंतु प्रत्येक वेळी मी आंदोलनच करते अशा आविर्भावात पोलीस लोक माझ्याशी वागतात. या सगळ्या पोलिसांच्या वागण्याचा मी एक कार्यकर्ती म्हणून निषेध करते.
त्यांना जाणून बुजून घरातच नजरकैदेत ठेवण्यात आल्याचा आरोप Hema Pimple यांनी केलाय. अजित पवारांच्या दौऱ्यात walmik karadचा विषय निघू नये म्हणून त्यांना नजरकैदेत ठेवलं गेलं का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.